हे बघा, लावलंय आता.
गोविंद भोग ऐश्वर्या राय नाही, फक्त ऐश्वर्या.
तोंड कसलं घाण केलंय.
हम्म, निघत नाही खड्डा.
गड्डा केलाय, जसा आपण झाड लावतो तेव्हा कसं करतो, एवढा मोठा गड्डा केला.
अरे पैसे क्रेडिटेड. हां Hello guys, welcome, good morning and कसं काय गाईज. तर आत्ता बघा सियाला सोडून आलो आणि सकाळी चहा काय प्यायला नाही, त्यामुळे मला लागले भूक. सो आता आपण जेवूया सोबत, चला. तर बघा काल हे बघा आनंदाने घेऊन आल्या मला का भाकर जे काल होतं आणि म्हटलं संपायचे ते पटकन खाऊन टाकू. हे बघा इथं ग्लास घेऊन उभारल्या प्रेमामध्ये आणि कोथिंबीर आहे, शेव.
कोथिंबीर, राईस आणि शेव.
सो संपायच्या ते म्हटलं कोण खायच्या ते आपलं आपण पटकन खाऊ म्हणून चहा प्यायला नाही, सोडूनच राहते. लय मस्त झालं झुणका भाकर, त्यामुळे चला या जेवायला आपण जेवूया. आता चाललोय आम्ही. ॲक्च्युअलमध्ये झाले पंधरा दिवस झालं कंटिन्यू आणायचं आणायचं म्हणतोय आणि आम्ही विसरतोयच, मग सारखं दुकानात पळायला लागायला आम्हाला. तांदूळ संपले, पंधरा दिवस झालं, पण आम्हाला शूटमुळं आमच्या कामामुळं जरा पण वेळ नाही मिळाला जाऊन घ्यायला पर्सनली. सो आता आम्ही जाऊन पोतच घेऊन येणार आहे, त्यासाठी मी आणि अतुल चाललो आहे आता. सियाला मग नंतर अतुल आणायला जाणार. सो तर त्या कारणामुळं एक लवकर वेळ काढला म्हणजे वेळ मिळाला नाही तर सारखं एक किलो पाच किलो दोन किलो असं आणायला लागायला लागले दुकानातून. मग आता जातो पहिला पोतं घेऊन येतो, फक्त I hope की दुकान चालू पाहिजे है की नाही. चला जाऊया. अतुल इथं रेडी झालाय निघायसाठी. आता मम्मी गहू नीट करायला बसल्या. ॲक्च्युअलीमध्ये आज बसणार नव्हती पण बसायला लागलं, कारण की आज आले शेतात जाणार होती मम्मी अतुल आणि मम्मी रेडी पण झालती, पण मास ही झाली नाहीत, मिस्त्री आणि गवंडी झाली नाहीत, आज पण बंद आहे काम. त्यामुळे मम्मी म्हणले आता सगळं राहू दे, आता माझं माझं गहू नीट करते आणि आराम करते.
दळप तर करून ठेवतो ना, मग चार वाजता जाऊन आपलं.
सो आता मम्मी इथं बसल्या, व्यान तिथं बसल्या खेळ खेळत मम्मीपाशी. आणि आम्हाला तांदूळ आणायला गेलो तुम्हाला सांगितलं, तर आम्ही तांदूळ आणलं पण ॲक्च्युअली पोतं संपलेलं, तर त्यांना सांगितलं की दुसरे कुठलं चांगलं आहे जसं पाहिजे आपल्याला तसं. मग त्यांनी तीन दिल्यात सॅम्पल. ते श्रीराम, ए थांब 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 जरा व्यान हे आलं बघा घ्यायला लगेच. तर तीन कलरचे सॅम्पल आणलेत आम्ही. आता कुठलं चांगलं होते बघणार मम्मी, त्याने ट्राय करणार आणि मग आम्हाला जे आवडेल ते वाल पोतांना. गोविंद भोग, ऐश्वर्या राय नाही फक्त ऐश्वर्या, आणि श्रीराम, श्रीराम कोलम असे या तिन्हीतलं आणले.
हा,
नाही श्रीराम गोल्ड आहे हे.
तीन प्रकारचं, तीन प्रकारचे तांदूळ आणल्यात. आता त्यातलं कुठलं बघूया चांगलं लागतं ते.
तर बघूया कुठलं भारी वाटतंय ती पोला पोतं घेऊन यायचं. त्यांना म्हणलं लिहून द्या ह्याच्यावर, मग आता लिहिलं.
हा, लिहून दे.
मी म्हणते आज पहिला ही करावं मी गोविंद भोग.
हा हा तीच दे की दीदीला,
काय थांब देतो, ए थांब थांब. हे बघा हे पोरगं बघा आमचं, हे तांदूळ वाढाले लय कळत नाही की जंगल इकडे बघ हाय कर.
दीदीला देऊन या ते.
इथं बघ काय सुरू आहे अतुलचं. काल शूज नवीन घेऊन आले आम्ही येताना. सो शूज आणले तर ते ट्राय करून बघायला कसं वाटते. इथं घाई घाईत बघितलं आम्ही फुडान बूट. हे बघा किती भारी आहे बघा. ब्लॅक कलर नव्हता म्हणून ब्लॅक कलर घेऊन आला. काय तर आम्ही आलतो आता टेरेसवर आणि आमचं चर्चा सुरू आहे दोघांची की आता हे वरचे जे टेरेसवरचे झाड आहेत ते सगळे जाणार आहेत शेतामध्ये, कारण की हळूहळू आता वजन कमी करणार आहे घरावरचं, डोक्यावरचं त्याच्या.
तर आता हे बॅगा जे ग्रीन बॅगा दिसत तुम्हाला मागं, त्या सगळ्या आम्ही तिकडे शिफ्ट करणार आहे. फक्त गाडीतनं करणार आहे, गाडी वगैरे घेऊन टू व्हीलरवर पॉसिबल नाही. एकच बॅग बसेल, काय उपयोग नाही. किंवा रोज पप्पासोबत एक पायामध्ये स्कूटीमध्ये दिली तरी चालतं आहे की नाही,
नाही तर मग गणेश भाईच्या रिक्षात जाते असं दहा दहा.
नाही तर रिक्षामध्ये गाण्याच्या. सो आता आम्ही मम्मी त्यांनी एक काढून ठेवायला आलं की ही साईडला ही न्यायची, ही न्यायची, ही न्यायची. इथं ठेवणार आहे फुलांची फक्त तेवढीच, नॉर्मल वर आले की बरं वाटलं पाहिजे तेवढंच. बाकी जे मोठ्या ज्या फळांच्या वगैरे जे आहेत भाजीपाल्याचे ते सगळ्या तिकडे शिफ्ट होणार.
आपण इथं करणार होतो ना, इथं असं टेरेस गार्डन.
इकडं हां इथं करणार होतो आम्ही, पण ॲक्च्युली आता शेत झाले तर आता कशाला आहे की नाही, शेतातच मग आम्ही मस्तपैकी तिकडंच. आणि तिकडे एवढं भारी होणार आहे ना, तुम्हाला सांगतो एवढं भारी होणार. आम्ही प्लॅनिंग एवढं भारी केले, फक्त बघा तुम्ही कंटिन्यू. आता तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी, लय भारी होणार आहे. आता तिथं आम्हालाच एकदम उत्सुकता आहे, कधी होईल, कधी सगळं होईल आणि लवकर आम्ही सारखं जावं येईल, असं झाले. बघूया कंटिन्यू होईल. ते माणसं पण येणार नाही, आज काम करायला नाही काय म्हणा.
हम्म बाबा तर गेलेत,
पप्पा गेला आता पाणी मारून येणार झाडांना बी घराला वगैरे.
त्यांचं टिफिन पण भरून ठेवलंय.
टिफिन इथं आहे काय बघूया आता येतात पप्पा.
ते आई जाणार होत्या ना आता घेऊन,
सो टिफिन भरून ठेवलेलं बघा म्हणते अनन्या, आणि जाणार होते घेऊन मम्मी त्याने.
आता घरीच जेव घालायचं त्यांना टिफिन खोलून द्यायचं.
त्यांनी येणार का आता? आता त्यांनी येणार. अनन्याला म्हणून आता झालंय शाने, झालं नाही शाने.
मी आता कपडे वाळू घालणार आहे.
आता अनन्या कपडे वाळू घालणार आहे, वल्ली केलेली
धुतले कपडे वाळू घालणार.
घालणारच. तू आपले बरे खाली दे रे ना ना रे ना रे, मला येणार नाही. अरे पैसे क्रेडिटेड
दोनशे तीस रुपये, दोनशे तीस.
डेबिटेड डेबिटेड. ते आता तांदूळ आणले ना आम्ही, तीन प्रकारचे आणले तांदूळ.
हम्म.
आज एक प्रकार लावले त्यातला, कुठला तिन्ही प्रकारमधला चांगला
मग असं तर तीन दिवसातच संपणार की तीन प्रकारचे
असं ते की मग कुठला जो प्रकार भारी वाटेल सगळ्यांचा आपण हे घ्यायचं, काय म्हणतात ओपिनियन घ्यायचं.
ओपिनियन.
तर कुठला आवडेल तेवाला पोतं घेऊन यायचं.
हम्म.
आज त्याला सांगून आले या तिन्हीतलं जे आवडेल ते पोतं ठेवा आमच्यासाठी, आम्ही घेऊन जाणार.
तोंड कसलं घाण केलंय.
हे चालेल मोकळं. आणि हे मला म्हणते हे गोधड्या घेऊन जावा धुतलेल्या. मी म्हटलं तू सारखं काम लावू नको तूच तू. आणि मग म्हणले मी कुठं लावते, राहते नाही न्यायचं असलं तर राहू दे म्हणते. आणि नंतर मी असं चाललोय मग राहू दे तर डायरेक्ट खांद्यावर टाकली. मग आम्ही चाललोय बघा. अनन्याच्या हातामध्ये काठी काय म्हणतात दसुडी, दसुडी गेल्या.
हम्म.
आणि मगाशी त्यांना सुईनं काढलं, एक अर्धी निघली, अर्धी आतच राहिल्या. आणि त्यातली पण अर्धी काढली आणि अर्धी राहिली आतच, असं झाले. मग आता आम्ही मम्मीने सांगितले रुईचं चीक असते ते, ते चीक टाकायचं म्हणजे ते आपाप येते वर. सो आता आम्ही दोघंजण चाललोय. रुईचं झाड आहे इथं, तुम्हाला दाखवतो. ते झाड आहे बघा गाईज, रुईचं झाड आहे, मोठं लाट झाड आहे. ते एक पान तोडतो.
चला एक पान घेतलं. तर गाईज बघा एक पान होतं, झाड किती मोठा भेटलं का?
न बाहेर एक कुठं पान होतं.
हा एकच पान घेतलं मी, जास्त नाही घेतलं. हे चिक पण आहे. आणि आता हे अनन्याच्या बोटामध्ये टाकतो, बघूया काटा बाहेर येतो की नाही. चला इथं आपल्या इथं पण होतं एक बारकं, पण ते निघलं. दुधो पियो चरचरते, दुधो पियो पुतो फलो
बास बास बास, हा चरचरतय. पुत फल. हे बघा, लावलंय आता.
जाते का बघूया. असं कधी ट्राय केलं का नक्की सांगा कमेंटमध्ये. काटा लई जात आहे बारीक, मग आम्ही सुईनं काढायचा प्रयत्न लई केला पण निघत नाही.
गड्डा केलाय, जसा आपण झाड लावतो तेव्हा कसं उखरतो, एवढा मोठा गड्डा केला.
खड्डा सुईनं कसं झालं बोट. मग म्हणलं आता मम्मीने म्हणले तसलं काय करू नका, रुईचा चीक टाका, काटावर येते. अरे बापरे, एवढी घाई झाली ना घाई. आम्ही आज सगळं शेतात बंद असल्यामुळं, आज काम बंद असल्यामुळं कोणच नव्हतं. सकाळी पप्पा तेवढं पाणी मारून त्यांना आले आणि सिमेंट आला अचानकच, म्हणजे त्यांनी आम्हाला काय फोनच लावला नाही आणि डायरेक्ट आले. आणि येऊन येऊन नवीन ड्रायव्हर कोण पाठवला आहे, त्याला नंबर नाही ना, त्याला पत्ता माहीत नाही, सगळा घोळ घोळ कॉलवर आमच्या. मग त्याला कसं तर पत्ता सांगितला शेजारच्या माणसाला देऊन देऊन देऊन, आणि मग त्याला पाठवलं इथं सिमेंट ठेवायसाठी. तर सिमेंट तर ठेवला आहे फक्त, आता आम्हा आम्हाला यायला लागलं तरी त्याला सांगून मग यायला लागलं, कारण का ते तर नवीन माणसं होते, त्यांना काय माहीत नाही मग आपल्या शेतात कुठं ठेवायचं सिमेंट. त्यांनी सिमेंट ठेवलं एका जागी बरोबर जिथं होतं ना पहिली पोती, सो झाकली नाहीत. मग ते आम्ही झाकायसाठी आलो, कारण रात्री पाऊस बीस आला, सो त्यामुळं मग झाकायसाठी खास एवढं किती पंधरा का पंचवीस पोती मागितल्या, तेवढ्यासाठी मग झाकायलासाठी आम्ही आलो. महत्त्वाचंच आहे सोडा, कारण की पाऊस आला तर सगळी सिमेंट बाद होईल. सो आम्ही येताना बॅनरच घेऊन आलो आहे. आणि दोन कामं होती दुसरं, आता आलो तसं पाणी मारून पण जाणार आहे आम्ही, म्हणजे घराला सकाळी पाणी मारले ना, त्यानंतर आत्ता पाणी मारूनच जाणार. सो चला तुम्हाला बघायला मिळेल. सो चला आता पटपट आवरतो अंधाराच्या आधी आणि निघतो, आहे की नाही. इकडं बघा अतुलने सिमेंट झाकला. किती आहेत? बारा आहेत. आणखी सांगितलं हां. सो आता सिमेंट पण कमी आले वाटतं, जेवढं म्हणलेलं तेवढं नाही आलं, त्यामुळं आता परत आवाज. आता अर्धवर पोती ठेवल्यात अतुलनं आता, पण ही वरनं झाकणार आहे व्यवस्थित. मोठं ही बघा बॅनर आणले आम्ही ते. आज काय बनवलंय जेवायला? वाव, शेवची आमटी, वाव मस्त आहे बघा, लाडू पण आहे. चला या.